बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये सायंकाळपासून जोरदार पावसाला सुरुवात, ढगफुटी सदृश पाऊस. काल 25 जून सायंकाळपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली असून तो ढगफुटी सदृश पाऊस स्वरूपात कोसळत आहे. या मुसळधार पावसामुळे अनेक भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली असून नदी नाल्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. शेतकऱ्यांनी नुकत्याच केल्या असलेल्या पेरण्या मोठ्या प्रमाणात वाहून गेल्याने शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानीचा अधिकृत अंदाज अद्यापही हाती आलेला नाही. मेहकर तालुक्यातील जानेफळ परिसरामध्ये विशेषतः पावसाचा मोठा मारा झाला. गावालगतच्या नाल्याला पूर आला असून वरून आलेल्या पाण्यामुळे प्रसिद्ध शेगाव पंढरपूर पालखी महामार्गावर वाहतूक ठप्प झाली आहे. या मार्गावर गेले 2 तासापासून पूर्ण बंद रस्ता बंद असल्यामुळे यात्रेकरूंना व नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. काही भागामध्ये घरात पाणी शिरल्याचेही समजते. त्यामुळे अन्नधान्य व घरगुती साहित्याचे नुकसान झाल्याचे वृत्त हाती येत आहे. लोणार तालुक्यातील सुलतानपूर परिसरातही जोरदार पावसाचा कहर असून रस्ते व शेतजमीन जलमय झाले आहेत. अनेक ठिकाणी विजाचा तारा पुरवठा खंडित झाला असून नागरिकांना सुरक्षिततेसाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मेहकर उपविभागातील बोरखडी तलावाच्या पाणलोट क्षेत्रातही पावसाचा जोर कायम आहे. तलाव 75%हून अधिक भरल्याने लवकरच सांडव्याद्वारे पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पशुधन, शेतीचे अवजारे आणि इतर आवश्यक साहित्य सुरक्षित स्थळी हलविण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. प्रशासनाच्या आपत्कालीन यंत्रणा सज्ज असून नुकसानग्रस्त भागांचा आढावा घेण्याचे काम सुरू आहे. दरम्यान हवामान विभागाकडून पुढील काही तासात अजून पावसाचा इशारा देण्यात आल्याची माहिती आमचे प्रतिनिधी लक्ष्मण कानेरकर यांनी दिली आहे.
काळ्या वावरात काट्या वाहा लागल्या ना.
ते पाय ते याच्या
नाही नाही, गाडी येडा आहे का? गाडी
पहिले नाही तर घरात पाणी आहे आपल्या.
हा.